नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण सहसंबंधाचं गुणात्मक पद्धतीचे रेषीय आणि अरेषीय सहसंबंध ही संकल्पना आपण समजून घेतली. मित्रांनो, आजच्या भागात आपण सहसंबंधातील पुढचा जो काही प्रकार आहे तो म्हणजे संख्यात्मक किंवा परिमाणात्मक सहसंबंध. मग आता या सहसंबंधाचे किती प्रकार आहेत? तर याचे तीन प्रकार आहेत. एक म्हणजे धन सहसंबंध, दुसरा म्हणजे ऋण सहसंबंध आणि तिसरा म्हणजे शून्य सहसंबंध. आता आपण या संकल्पना ज्या आहेत त्या समजून घेणार आहोत. आता धन सहसंबंध म्हणजे नेमकं काय, की ज्या वेळेला संशोधनाच्या दृष्टिकोनातून तुम्ही ज्या चलांचा अभ्यास करत असतात तर त्या चलांच्या अनुषंगाने जी माहिती तुम्ही प्राप्त करत असतात तर त्यावेळेला तुम्हाला काहीतरी बदल जो आहे तो दिसत असतो. म्हणजे दोन भिन्न भिन्न चल जी असतात त्याच्यामध्ये होणारा जो बदल आहे तो एकाच दिशेने होतो किंवा सारख्या दिशांनी होतो, त्याला आपण काय म्हणत असतो, धन सहसंबंध असं म्हणत असतो. म्हणजेच काय की एका चलात वाढ झाली की दुसऱ्या चलातही तुम्हाला वाढ झालेली दिसते किंवा एका चलात जर घट झालेली असेल तर दुसऱ्या चलातही तुम्हाला घट झालेली दिसत असते. त्याच पद्धतीने आपण एक उदाहरण बघूया. म्हणजे उदाहरणावरून तुम्हाला लक्षात येईल की समजा विद्यार्थ्यांना तुम्ही अभ्यासासाठी प्रेरणा दिली की निश्चितच त्यांचं शैक्षणिक संपादनामध्ये आपल्याला वाढ होताना काय तसे दिसत असते. म्हणजेच एका बाजूने तुम्ही पुशअप करण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच त्याचे रिटर्न्स जे आहेत ते सुद्धा योग्य पद्धतीने मिळतात असं आपण इथं म्हणायला हरकत नाहीये. किंवा आपण दुसरं उदाहरण बघूया की शेतमालाला जेव्हा भाव कमी असतो त्यावेळेला पुरवठा सुद्धा काय होत असतो, कमी होत असतो. कारण शेतकरी सुद्धा मालाला भाव मिळत नाही म्हणून ते काय करत असतात, पुढे विक्रीसाठी आणत नसतात. म्हणजेच काय की भाव कमी असला की पुरवठा सुद्धा कमी होतो, हे आपल्याला याच्यावर लक्षात येतं. अशा प्रकारचा सहसंबंध जो आहे त्याला आपण काय म्हणत असतो, धन सहसंबंध म्हणत असतो. आता ऋण सहसंबंध म्हणजे नेमकं काय की जेव्हा चलांमध्ये होणारे जे काही बदल असतात त्या बदलांची दिशा विरुद्ध असते. म्हणजेच काय की जेव्हा अशा प्रकारचा सहसंबंध दिसत असतो म्हणजे एका चलात वाढ झाली की दुसऱ्या चलामध्ये घट होते किंवा एका चलात घट झाली की दुसऱ्या चलामध्ये वाढ होते. म्हणजे विरुद्ध दिशा जेव्हा दर्शविली जाते त्या चलातील सहसंबंधाला काय म्हणत असतो, ऋण प्रकारचा सहसंबंध आहे असं आपण म्हणत असतो. म्हणजेच काय की तापमान वाढलं की लोकरीच्या कपड्यांची विक्री कमी होते किंवा तापमान घटलं की लोकरीच्या कपड्यांची विक्री वाढते. म्हणजे आता लक्षात आलं असेल या उदाहरणावरून की जेव्हा उन्हाळा सुरू होतो त्यावेळेला लोकरीच्या कपड्यांची विक्री जी आहे ती कमी होत असते, पण जेव्हा हिवाळा सुरू होतो त्यावेळेला लोकरीच्या कपड्यांची विक्री जी आहे ती वाढते. याच्यावरून तुम्हाला बदलाची दिशा विरुद्ध झाली की कशा पद्धतीने बदल होतात हे आपल्याला लगेचच लक्षात आलं असेल. आता शून्य सहसंबंध म्हणजे नेमकं काय की दोन चल जी आहेत तर दोन चलापैकी एका चलातील वाढीचा किंवा घट होण्याचा दुसऱ्या चलातील वाढीशी किंवा घट होण्याशी कुठल्याही प्रकारचा निश्चित असा संबंध सांगता येत नाही. तेव्हा त्या दोन चलामध्ये जो काही सहसंबंध असतो तो शून्य स्वरूपाचा आहे असं आपण काय करत असतो, म्हणत असतो. म्हणजे इथं आपल्याला निश्चितपणे सांगताच येत नाहीये की अशा प्रकारे सहसंबंध जे आहेत या सहसंबंध तुम्ही ज्यावेळेस माहिती प्राप्त करत असतात तर त्या संख्यात्मक स्वरूपात जेव्हा माहिती तुमच्याकडे येते तर त्यावेळेला तुम्ही जी काही चलं मांडलेली असतात त्या चलांमध्ये संबंध नेमका कोणता आहे या पद्धतीने आपल्याला काय करता येते, माहिती ही लक्षात घेता येते. अशा रीतीने मित्रांनो आता आपण सहसंबंधाचे जे काही दोन्ही प्रकार आहेत म्हणजे गुणात्मक आणि संख्यात्मक, त्यामध्ये रेषीय आणि अरेषीय आणि संख्यात्मक सहसंबंधाच्या प्रकारामध्ये धन, ऋण आणि शून्य सहसंबंध या संकल्पना आपण समजून घेतल्या. म्हणजे जेव्हा तुम्ही संशोधनाच्या दृष्टिकोनातून माहिती ज्यावेळेला जमा करत असतात तर माहितीच्या अनुषंगाने ज्यावेळेला तुम्ही वर्गीकरण करत असतात, त्याचं विश्लेषण करत असतात, तर त्यावेळेला अशा प्रकारची माहिती ज्यावेळेला तुमच्या पुढे येते तर तुम्ही जी मांडलेली चलं असतात त्या चलांमध्ये नेमका कोणत्या प्रकारचा सहसंबंध आहे हे तुम्हाला याच्यावरून काय करता येईल, लक्षात घेता येईल. पुढील भागात आपण सहसंबंधाचा जे काही गुणक जे असतो ते गुणक म्हणजे नेमकं काय किंवा त्याचा अन्वयार्थ आपण नेमका कशा पद्धतीने लावायचा असतो याबद्दल माहिती घेणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.